महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत ऑपरेशन करून देखील रुग्णाच्या नातेवाईकांची आर्थिक फसवणूक करणाऱ्या येवले शहरातील प्रसिद्ध अनिरुद्ध मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर तुषार साळुंखे यांच्याविरुद्ध IPC कलम 420 प्रमाणे प्रक्रिया करण्याचे आदेश मे येवला न्यायालयाने पोलिसांना दिल्याने वैद्यकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. नसीर शेख बशीर यांनी या प्रकरणी आरोग्य खात्यामार्फत सखोल चौकशी करण्याची मागणी करत न्यायालयात धाव घेतली होती. या प्रकरणी ब्रिक्स मानवाधिकार मिशन आणि अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघटनेच्या वतीने देखील येवला तहसीलदारांना निवेदन देऊन चौकशीची मागणी करण्यात आली आहे. कारवाई न झाल्यास राज्यव्यापी आंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. सदर हॉस्पिटलमध्ये आईचे शासकीय योजनेतून उपचार करून देखील माझ्याकडून पैसे वसूल करण्यात आल्याचा आरोप त्यांनी केलाय. ही शासनाची दिशाभूल व रुग्णांची आर्थिक फसवणूक होत असल्याने आपण येवला न्यायालयात दाद मागितली होती. फौजदारी चौकशी अर्ज क्रमांक 278/2024 नुसार मे कोर्टाने कागदपत्राची शहानिशा आणि पडताळणी करून सदर डॉक्टर विरोधात IPC कलम 420 प्रमाणे प्रक्रिया करण्याचे आदेश येवला पोलिसांना दिले आहे.
नमस्कार, मी अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती तथा ब्रिक्स ह्युमन राईट मिशन या दोन्ही संघटनेच्या वतीने या ठिकाणी येवला तहसील कार्यालयामध्ये तहसीलदार साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो.
सदर हॉस्पिटलमध्ये रुग्णांची सुरू असलेली लूट थांबवावी, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना बंद करावी अशी मागणी पीडित नसीर शेख बशीर यांनी केली.
मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटल आहे. या मल्टी स्पेशलिस्ट हॉस्पिटलमध्ये शासनाची जी महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे, या योजनेमधून जे उपचार केले जातात किंवा या योजनेमधून जे रुग्णांना निधी उपलब्ध करून दिला जातो, तर त्यासाठी काही रुग्णांनी त्या ठिकाणी या हॉस्पिटलमध्ये गेले होते. मात्र या उपचारासाठी गेले असताना या ठिकाणी या डॉक्टरांनी जन आरोग्य योजनेचे तर पैसे तर लाटलेच लाटले, परंतु या संबंधित पेशंटकडून सुद्धा या उपचाराचे पैसे या ठिकाणी घेतल्याचं आढळून आलेलं आहे. म्हणून सन्माननीय न्यायालयाने या डॉक्टरांना 420 अन्वये गुन्हा दाखल करण्याची नोटीस जारी केलेली आहे. मात्र अद्यापही या डॉक्टरांवरती, या हॉस्पिटलवरती कुठली चौकशी झाली नाही व अजूनही या डॉक्टरांवरती गुन्हा दाखल झालेला नाही. या संदर्भात आम्ही सन्माननीय तहसीलदार साहेब आबा महाजन यांच्याकडे आलो होतो आणि यांना आम्ही विनंती केली की संबंधित विषयाची यांना सखोल आम्ही